ह्या लोकांना एवढी हे झाली की आपले मुलं काय करते ते सध्या विचार करत नाही. इमोशनली रात्री व्हिडिओ पाठवायचे किंवा स्वतः तो लेडीजचे कपडे घालून धिंगाणा करायचा, स्वतः नस कापून टाकायचा आणि तिला येऊन मारहाण करायचा.
छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्यावर आता राजकारणाबरोबरच कौटुंबिक वादळ देखील येण्याची शक्यता आहे. त्यांचं मंत्रीपद देखील धोक्यात येऊ शकतं, कारण त्यांचे सुपुत्र सिद्धांत शिरसाट एका विवाहित महिलेच्या आरोपांमुळे अडचणीत सापडलेत. या महिलेचं नाव आहे जान्हवी सिद्धांत शिरसाट. हो, ऐकूनच तुम्हाला थोडं विचित्र वाटलं ना? पण खुद्द जान्हवी यांनी सांगितलं की त्यांनी सिद्धांत सोबत 2022 साली बौद्ध पद्धतीनं लग्न केलंय आणि त्याचे फोटो, पुरावे सगळं कोर्टात दिलंय. संपूर्ण प्रकरणाचं मूळ 2018 मध्ये आहे. फेसबुक, इन्स्टावर ओळख झाली, मग चेंबूरच्या एका फ्लॅटवर भेट झाली, मग मैत्री आणि याच फ्लॅटवर शारीरिक संबंध झाले. तिथूनच पुढे लग्नाची चर्चा आणि त्यातच सिद्धांतचा भावनिक ब्लॅकमेलिंगचा खेळ सुरू झाला. जान्हवी आधीच विवाहित होती, पण तरीही सिद्धांत म्हणे लग्न कर नाहीतर आत्महत्या करतो. या सगळ्याच्या भोवऱ्यात दोघं लग्नाच्या बंधनात अडकले. पण लग्नानंतर सिद्धांतचा मूड बदलला. जान्हवी म्हणतात, त्यांनी मला चेंबूरच्या फ्लॅटमध्येच ठेवलं, संभाजीनगरला घेऊन जाण्यास नकार दिला. वरून इतर महिलांसोबत संबंध असल्याचंही समजलं. तरी सुद्धा मुद्दा एवढ्यावर थांबला नाही. जान्हवी यांना गर्भधारणाही झाली होती, पण त्यावर सिद्धांतनं जबरदस्तीनं गर्भपात करवून घेतल्याचा आरोप आहे. त्यानंतर धमक्या सुरू झाल्या. पोलिसांकडे गेलीस तर आत्महत्या करेन, तुझं कुटुंब उद्ध्वस्त करेन. सिद्धांत म्हणे माझे वडील मंत्री आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे उजवे हात आहेत, म्हणजे थोडक्यात माझ्यावर हात घालायचा आहे, मग बघ कोण वाचवतंय. या प्रकरणात पीडित महिलेनं कायदेशीर पाऊल उचललंय आणि त्या वतीनं ॲडव्होकेट प्रशांत ठोंबरे यांनी सिद्धांत शिरसाट यांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे.
नोटीस बजावली आहे की त्यांनी 2 वर्षापूर्वी जान्हवी शिरसाट याच्याशी चेंबूर येथे वडिलाच्या नावाचा त्यांचा जो फ्लॅट होता तिथं आई आणि सर्व फॅमिली सोबत रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केलं. 2 वर्ष चांगले राहिले. नंतर मात्र त्यांनी तिसऱ्याच मुलीशी अफेअर सुरू झालं. नंतर हिला निग्लेक्ट करायला लागले, हिला मानसिक छळ करायला लागले. नंतर त्यांनी स्वतः कुठं जाऊन पोलीस तक्रार करून म्हणजे डोक्याला गोळी बंद आपल्या रिव्हॉल्वरची गोळी लावल्याचा फोटो दाखवणे, असे इमोशनल ब्लॅक केलं, शारीरिक छळ केला, मानसिक छळ केला आणि तिला हाकलून दिलं. आणि औरंगाबादला त्यांनी कधी संभाजीनगरला कधीच फॅमिलीसह वडिलांबरोबर इथं कुठं येऊ दिलं नाही त्यांना. आणि तिथंच राहा, नसता औरंगाबादला जर संभाजीनगरला आली तर तुझं टंगडं तोडून तुझं ते करू, असं त्यांना धमक्या दिल्या. आता आम्ही त्याला कायदेशीर नोटीस दिलेली आहे सिद्धांतला की 7 दिवसात तू नांदायला घेऊन ये, नसता आम्ही तुमचा महिला अत्याचार कायदा आणि जे छळवणूक केली त्या संदर्भात आणि तिच्या स्वतःच्या मेंटेन करण्यासाठी त्याचं सेपरेट 3 केसेस दाखल करणार आहोत.
सध्या या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजलीय. कायद्यात काय होतं ते पाहावं लागेल. मात्र मंत्री साहेबांवर याचं राजकीय खापर फुटणार हे मात्र नक्की. Bureau report, Maharashtra news 24.